छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा संचालकांच्या निवडीसाठी शेवटच्या दिवशी एकूण एकशे त्रेचाळीस अर्ज दाखल करण्यात आले. शेवटच्या दिवशी विविध पॅनलच्या वतीने विविध प्रकारात अर्ज दाखल केले. या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी श्री मातेरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
जय जिजाऊ. अ, कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक दोन हजार बावीस तेवीसच्या अनुषंगानं आपण जनमंगल संघ, संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी व रयत क्रांती संघटना व स समविचारी ज्या संघटना आहेत यांच्या माध्यमातून आपण नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल केलेले आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सोसायटी मतदारसंघ, ग्रामपंचायत मतदारसंघ, हमाल मापाडी मतदारसंघ या मतदार गटातून आपण हे उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत. आणि जनमंगल संघ व या समविचारी ज्या संघटना आहेत, पक्ष आहेत, यांच्या माध्यमातून अतिशय जोमानं अशा पद्धतीने आपण ही लढत या ठिकाणी देणार आहोत.
नाही, आता कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आपली चालू आहे तेवीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी. आतापर्यंत म्हणजे बावीस तारखेला आपला प्रोग्राम डिक्लेअर झालेला आहे. प्रोग्राम डिक्लेअर झाल्यानंतर आज आपल्याला एकोणतीस बारा दोन हजार तेवीस अखेर तीन वाजेपर्यंत आपल्याकडे एकूण एकशे त्रेचाळीस उमेदवारी अर्ज प्राप्त झालेले. त्यामध्ये आपले सर्वसाधारण पंच्याहत्तर आहे सहकारी संस्थेमधून, ग्रामपंचायतमधून चौवेचाळीस, हमाल मापाडीमधून सहा आणि व्यापारी मतदारसंघातून अठरा असे आपल्याला एकशे त्रेचाळीस उमेदवारी अर्ज प्राप्त झाले. आणि या उमेदवाराची उमेदवार उमेदवार अर्जाची छाननी आम्ही एक एक दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता आपण सुरू करणार आहोत. आणि यानंतर मग दोन तारखेला ती अंतिम निवडणूक लढणाऱ्या म्हणजे छाननीची जी वैध उमेदवार आहे तिची यादी आपण दोन तारखेला लावणार. त्याच्यानंतर उमेदवारी परत घेण्याच्या अर्जानंतर जर निवडणूक झाली तर अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी निवडणूक लागेल.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.